मित्रांनो, MPSC वनसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे तो आयोगानं आपल्या संकेतस्थळावरती अपलोड केलेला आहे. MPSCच्या फॉरेस्ट सर्व्हिसेसचा अभ्यासक्रम हा UPSCच्या इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस या एक्झामच्या धर्तीवरती जशाच्या तसे ऑप्शनल, एकूण 14 ऑप्शनल्स आहेत, ते सर्वच्या सर्व ऑप्शनल MPSCच्या वनसेवेसाठी घेण्यात आलेले आहेत. बहुतांशी सब्जेक्टचा सिलेबस देखील जशाच्या तशा एखाद्या 2% व्हॅरिएशननुसार घेण्यात आलेला आहे. परंतु एकमेव असा ऑप्शनल आहे ज्या ऑप्शनलच्या अभ्यासक्रमात MPSC कडनं 30% अधिक कपात करण्यात आली आहे. इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेसला Agriculture हा जो ऑप्शनल आहे त्या ऑप्शनलचा सिलेबस आणि MPSCच्या फॉरेस्ट सर्व्हिसेसचा Agriculture हा ऑप्शनल आहे त्या ऑप्शनलचा सिलेबस यामध्ये जवळपास 30% अधिक बदल MPSC करण्यात आलेले आहेत. मुळात ते बदल काय आहेत, MPSC ते बदल काय गोष्टी नजरेसमोर ठेवून करण्यात आलेले आहेत आणि अशा पद्धतीचे बदल होणार असतील किंवा झाले असतील तर सर्व परीक्षार्थींनी Agriculture हा ऑप्शनल निवडला पाहिजे का? आपल्यासमोर लक्षात येईल की हे IFSचे ऑप्शनल आहेत आणि हे MPSCचे ऑप्शनल आहेत. एकूण 14 ऑप्शनल आहेत. मित्रांनो, त्या ऑप्शनलमध्ये कुठलाही बदल नाहीये आणि त्या अभ्यासक्रमामध्ये देखील कुठलाही बदल MPSC करण्यात आलेला नाही. परंतु एकमेव असा ऑप्शनल आहे ज्या ऑप्शनलच्या अभ्यासक्रमामध्ये 30% अधिक सिलेबस जो आहे तो MPSC कमी केलेला आहे. MPSCचा अभ्यासक्रम तयार करताना या ऑप्शनलच्या सिलेबसमधला 30% अधिक सिलेबस MPSC कमी केला आहे. मग हा कमी करण्याचा उद्देश काय आणि या उद्देशाला नजरेसमोर ठेवून बहुतांशी विद्यार्थ्यांनी Agriculture हा ऑप्शनल निवडला पाहिजे. मग आपण प्रत्यक्ष पाहूया की UPSC IFSचा Agriculture या ऑप्शनलचा सिलेबस काय होता टू the point, प्रत्येक पॉईंटमध्ये, आणि त्याच वेळेला MPSCनं जो Agriculture ऑप्शनलचा सिलेबस ठेवलेला आहे त्याच्या रिस्पेक्टिव्ह पॉईंटमधला कुठला अभ्यासक्रम कमी करण्यात आलेला आहे, ह्या दोन बाबी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. इथं लक्षात घ्या, तुम्हाला पाहता येईल की हा IFSचा Agriculture optional आहे, हा MPSCचा Agriculture optional आहे. टू the point, पहिल्या मुद्द्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की इकॉलॉजी अँड it's relevance हा जो मेन पॉईंट आहे IFSच्या सिलेबसमधला तो MPSCच्या सिलेबसमध्ये जर पाहिला तर तो जवळपास 40% सिलेबस याच्यामधला MPSCनं इकडं घेतलेला नाही आहे, MPSCनं त्याच्या अभ्यासक्रमात घेतलेला नाही आहे. म्हणजे हा जो येलो कलरमध्ये दिलेला अभ्यासक्रम आहे IFSचा तो MPSCनं टाळलेला आहे. पुढला पॉईंट बघा, तुमच्या लक्षात येईल cropping pattern in different climatic zones. इथे पण cropping pattern in different climatic zone, परंतु त्याच्या पुढे गेल्यानंतर यापैकी impact of high yielding and short duration varieties हा जो पार्ट आहे आणि त्यानंतर हा जो भाग आहे, म्हणजे इथे पण जवळपास 10 to 20% syllabus जो आहे तो MPSCनं त्याच्या अभ्यासक्रमातला कमी केलेला आहे. पुढल्या मुद्द्यामध्ये जर आपण गेलो तर तुमच्या लक्षात येईल, इथं वीड आहे. वीडचा जो भाग आहे त्याच्यामध्ये वीड हाच टॉपिक आहे, परंतु अभ्यासक्रम कमी करताना लक्षात घ्या, पहिली लाईनपासून शक्यतो कुठं अभ्यासक्रम कमी केलेला नाहीये. अभ्यासक्रम कमी कुठं केलेला आहे? एक दोन लाईन झाल्यानंतर त्याच्या पुढले पॉईंट जे आहेत ते कमी करण्यात आले आहेत. इथे बघा, पहिल्या दोन लाईनमध्ये काही कमी केलेलं नाही, त्यानंतर पुढले दीड लाईन काढून टाकली, त्याच्या पुढला हा भाग काढून टाकला, त्यानंतर शेवटची लाईन पण जशाच तशी ठेवली आहे, डाऊट यायला नको. हा सिलेबस जशाच तसा ठेवला आहे, शेवटची लाईन मधला भाग कमी केला आहे. म्हणजे सेकंड पॉईंटमधला जवळपास तुमच्या लक्षात येईल 30% सिलेबस किंवा त्याहून अधिक सिलेबस MPSCनं कमी केला आहे. चला पुढला पॉईंट, सॉईल इरोजन. याच्यामध्ये तर हाईट एवढी केली आहे की 50% सिलेबसच कमी केला. सॉईल इरोजनचा, सॉईल कन्झर्वेशनचा जो भाग आहे त्याच्यामधला सॉईल इरोजनचा आणि रन ऑफ मॅनेजमेंटचा हा भाग, जो भाग जनरली इंजिनिअरिंग आस्पेक्टला अनुसरून असतो, परंतु तो ॲग्रिकल्चरच्या सिलेबसचा भाग आहे, डिग्री अभ्यासक्रमाचा भाग आहे, परंतु तो भाग या ठिकाणी कदाचित त्या परीक्षार्थींना जड जात असेल म्हणून तो भागच MPSCकडनं कमी करण्यात आलेला आहे, असं विद्यार्थ्यांचं ऑब्जेक्शन आहे, लक्षात घ्या. त्याच्या पुढला water use efficiency in relation to, इथं पण वॉटर यूज इफिशियन्सी सुरुवातीला हात घातलेला नाही, शेवटी पण. आता इथं लक्षात घ्या, हा जवळपास 40% सिलेबस वॉटर यूज इफिशियन्सीमधला देखील MPSCनं कमी केला आहे. या ठिकाणी नाही आहे MPSCच्या ऑप्शनलमध्ये, पण IFSच्या ऑप्शनलमध्ये आहे. म्हणजे हा येलो कलरमधला जो पार्ट आहे तो MPSCनं गाळलेला आहे, तो घेतला नाही. चला पुढे जर पाहिलं, फार्म मॅनेजमेंट स्कोप इम्पॉर्टन्स आणि याच्या characteristics of the farm planning ज्या आहेत त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. इथं तेवढीची एक लाईन घेतलेली आहे. 50% सिलेबस याच्यामधला कमी केलेला आहे, 50%. त्याच्या पुढे बघा, marketing and pricing of agricultural inputs and outputs, त्याच्यामधला role of cooperative in agriculture economy हा जो पार्ट आहे तो मात्र काढून टाकला. आम्हाला अडचणचं होत आहे, आम्हाला नकोच आहे. चला इकडे ते आहे का? नाही आहे, MPSCने काढून टाकलाय. त्याच्यानंतर बघा, agriculture extension its importance and role, पहिली लाईन जशाच तशी तुम्हाला मिळेल इकडं पण, पण त्याच्या पुढं कार्यक्रम लावलेला आहे मेथड्स ऑफ इव्हॅल्युएशन आणि इकडं लेबरपर्यंत, म्हणजे या भागातला जवळपास 50%हून अधिक सिलेबस MPSCनं काढून टाकलेला आहे. चला पुढे, सेल थिअरीमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 40% सिलेबस इकडे काढून टाकलेला आहे. हा जो येलो कलरचा भाग आहे तो एकूण सिलेबसच्या 40%च्या आसपास आहे, तो इकडे डायरेक्ट काढून टाकला, MPSCने तो ठेवलाच नाही, आम्हाला अडचण नको. चला पुढे, history of the plant breeding म्हणजे ब्रीडिंगचा भाग जो आहे तो देखील इकडे तुमच्या लक्षात येईल, हा येलो भागामधला जवळपास 30% भाग आहे, हा देखील काढून टाकलेला आहे, तो MPSCने घेतलेला नाही आहे. त्याच्या पुढे जाऊन बघा म्हणजे हाईट किती असतीये बघा. सीड टेक्नॉलॉजी हा एक सेपरेट कोर्स आहे एका सेमिस्टरचा, जो IFSच्या ऑप्शनलमध्ये आहे, पण MPSCनं डायरेक्टली त्याला फुल्ली मारली आहे, काहीच पार्टच गाळून टाकला. बघा पुढला पॉईंट जर आपण पाहिला तर फिजिओलॉजी अँड it's significance, याच्यामध्ये देखील जवळपास 30% ते 40% सिलेबस असा आहे जो इकडे काढून टाकलेला आहे MPSCनं. याच्या आधी पूर्ण कोर्स काढून टाकला, त्यानंतर फिजिओलॉजीचा पण जवळपास 40% सिलेबस काढलेला आहे. त्याच्या पुढे जर गेलो म्हणजे बघा MPSCला इथं मानलं पाहिजे की या भागामधला growth and development, photo periodism हा जो भाग आहे त्यामध्ये मात्र MPSCने कसलाच हात घातलेला नाहीये, जशाच्या तसा म्हणजे सिलेबस जो आहे तो इथे ठेवलेला आहे. IFSच्या सिलेबसमध्ये कुठेही बदल केलेला नाही एवढ्याच एका भागामध्ये, एका पॉईंटमध्ये. पुढे जर आपण आलो तर तुमच्या लक्षात येईल क्लायमॅटिक रिक्वायरमेंट अँड कल्टिवेशन याच्यामधला 50% भाग हा या ठिकाणी गाळलेला आहे, 50% भाग गाळलेला आहे, लक्षात घ्या. पुढे जर आपण अजून गेलो तर तुमच्या लक्षात येईल डिसीज अँड पेस्ट याच्यामध्ये देखील जवळपास 20% सिलेबस जो आहे तो 2 ओळीचा सिलेबस या ठिकाणी गाळला आहे, 10 पैकी 2 ओळी गाळलेल्या आहेत, सेम कंडिशन. ओके, चला याच्या पुढे जर आपण आलो तर म्हणजे हाईट किती असावी बघा. स्टोरेज पेस्ट म्हणजे पहिली एक लाईन इथं ठेवलेली आहे फक्त, त्याच्या पुढला जो भाग आहे 80%, त्याच्या पुढला 80% भाग जो आहे तो मात्र या ठिकाणी पूर्णच्या पूर्व MPSCनं गाळलेला आहे. म्हणजे हाईट या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं तो सिलेबस कमी करण्यात आला आहे. प्रत्येक भागातला एक्सेप्ट एक पॉईंट असा आहे की ज्यामधला तो पार्ट कमी केलेला नाही. आता दुसऱ्या अँगलनं जर आपण पाहिलं तर मी काय केलं या ठिकाणी पानामध्ये मोजलं आपण किती पानांचा सिलेबस आहे. एक चलो ठीक आहे, त्याच्यामध्ये काही इंजिनिअरिंग आस्पेक्ट आहेत, काही टेक्निकल सब्जेक्ट आहेत, काही इतर बाबीचे सब्जेक्ट्स आहेत, परंतु शेवटी एक अंदाज येण्यासाठी की किती पानांचा सिलेबस आहे, कंटेंट किती. आता काही ठिकाणी काय सिलेबस भरभर दिलेला आहे, परंतु त्यातला सिलेबसचा एक वाक्य म्हणजे त्याच्या नोट्स जर काढल्या तर एका पानात बसशील. परंतु इंजिनिअरिंग आस्पेक्टमधले काही पेपर म्हणजे असं सिलेबस असा आहे की त्यामधल्या 2 लाईन वॉटरशेडवरती 2 पुस्तकं आहेत आणि वेगवेगळे आस्पेक्ट विचारले जातील. त्याच्यामुळे लक्षात घ्या की हा जो सिलेबस आहे तो पानात मोजणं थोडंसं, परंतु एक अंदाज यावा की कसा असला पाहिजे. BSc ॲग्रिकल्चरचा जो सिलेबस आहे म्हणजे Agriculture_optional, तो 1.25 पानाचा आहे मित्रांनो. किती? 1.25. हा जो फॉरेस्ट्रीचा ऑप्शनल आहे या ऑप्शनलमध्ये मात्र MPSC कडनं IFSचा जशाच तसा सिलेबस न घेता या ऑप्शनलमध्ये मात्र ॲड करण्यात आलेला आहे. जर MPSC कडनं एखाद्या ऑप्शनलमध्ये सिलेबस ॲड केला जात असेल तर एखाद्या ऑप्शनलचा अगदी 30-40% सिलेबस का बरं कमी केला जातो, या बाबतीमध्ये देखील आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे साधारणपणे ऑन अँड ॲव्हरेज जर आपण पाहिलं, बहुतांशी सब्जेक्टचा सिलेबस हा 1 ते 2 पानाचा आहे आणि हा सगळा बदल जो आहे त्या बदलातून सर्व परीक्षार्थींच्या मनामध्ये एक 4-5 प्रश्न पडलेले आहेत. ते प्रश्न कोणते आहेत तर तुमच्या लक्षात येईल. पहिला प्रश्न आहे, MPSC आयोगाने वनसेवा मुख्य परीक्षेचा वर्णनात्मक अभ्यासक्रम कोणत्या समितीच्या आधारे तयार केलेला आहे? मुळात तुम्ही पाहिलं असेल, राज्यसेवेचा अभ्यासक्रम तयार करण्यासाठी एक वेगळी समिती स्थापन करण्यात आली होती. त्या समितीच्या काय शिफारशी आहेत, MPSC ने काय ॲक्सेप्ट केल्या, या सगळ्या बाबी MPSCच्या संकेतस्थळावर देण्यात आल्या. मग फॉरेस्ट सर्व्हिसेसच्या बाबतीमध्ये अशी कोणती समिती होती, त्यांनी काय सूचना केल्या, त्यांनी Agriculture_optionalमध्ये हा सिलेबस 30% अधिक कमी करण्याची शिफारस केलेली आहे का? हा सर्वसाधारणपणे सर्व परीक्षार्थींच्या मनामध्ये असलेला प्रश्न आहे. पुढला जर आपण पाहिला तर समितीच्या शिफारशी आयोगाच्या संकेतस्थळावर का देण्यात आलेल्या नाहीत? आपण असं गृहीत धरू, राज्यसेवेसाठी जर एखादी समिती बनवली असेल तर IFSसाठी पण समिती बनवली असेल आणि ती जर समिती आहे, राज्यसेवेच्या समितीचा अहवाल जर संकेतस्थळावर देण्यात आला असेल तर मग फॉरेस्टसाठी किंवा वनसेवेच्या अभ्यासक्रमासाठी स्थापन केलेल्या समितीचा अहवाल MPSC आयोगाकडनं का देण्यात आला नाही, याबाबत देखील मोठा संभ्रम जो आहे तो बहुतांशी परीक्षार्थींच्या मनात आहे. पुढली बाब जर आपण पाहिली तर Agriculture या एकाच वैकल्पिक विषयाचा अभ्यासक्रम कमी का करण्यात आला आहे? MPSCने याबद्दल कुठलाही खुलासा केलेला नाहीये. कदाचित आम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी पाहत नाहीत तर कुणाच्या लक्षातही आलं नसतं. आनंदी आनंदगडे UPSC सारखाच पॅटर्न आम्हाला बनवायचा आहे, परंतु तो सर्वांसाठी नाही. काही लोकांना त्याच्यामध्ये एक्झम्पशन असेल, काही लोकांना त्यामध्ये बदल करण्यात येतील, परंतु इतरांसाठी मात्र हे बदल लागू असणार नाहीत. पुढला प्रश्न जो आहे तो बघा, आयोगाचा Agriculture या एकाच विषयाचा अभ्यासक्रम कमी करण्याचा हेतू काय? एकतर तो कमी करण्यात आला आहे याबाबत MPSCनं कुठेही खुलासा केलेला नाहीये, परंतु त्याचबरोबर आयोगाने हा जो अभ्यासक्रम कमी केलेला आहे त्याचा नेमका हेतू काय आहे? दुसरी बाब जर आपण शेवटची पाहिली आयोगाचा, आता Agriculture हा ऑप्शनल म्हणजे काय? BSc Agriculture हा जो कृषी विद्यापीठामार्फत चालवला जाणारा डिग्री कोर्स आहे त्या डिग्री कोर्सचा तो सिलेबस आहे. म्हणजेच आयोगाचा BSc Agriculture पदवी परीक्षार्थींना अनुकूल अभ्यासक्रम तयार केला आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न. कारण हे जर सगळे बदल वरचे पाहिले आपण अभ्यासक्रमात केले तर त्याच्यामुळं मी एक परीक्षार्थी म्हणून मला हा साधा प्रश्न पडतो की त्यांना BSc Agriculture ही पदवी झालेल्या परीक्षार्थींना किंवा तो ऑप्शनल घेणारे तेच विद्यार्थी असणार तर त्यांना एक वेगळा अनुकूल अभ्यासक्रम तयार करायचा होता का, याच्यावर खुलासा MPSC करावा. कारण हे जे बदल केलेले आहेत ते कोणाच्याही नजरेत येऊ दिलेले नाही आहेत. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडायचं एक महत्त्वाचं कारण हे एवढंच आहे, कारण MPSC असाच एक प्रयोग जो आहे तो 11 फेब्रुवारी 2022 रोजी केलेला आहे. आता हा प्रयोग काय होता? हा पहिला प्रयोग होता कृषी सेवेमध्ये, कृषी सेवा या परीक्षेमध्ये. हा बदल काय होता, तुम्हाला हा MPSCचा वरचा उद्योग जर पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की हे समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण याआधी या MPSCच्या धोरणाचे शिकार कृषी अभियंते बनलेले आहेत आणि याचं पुढलं पाऊल जे आहे ते वनसेवेच्या माध्यमातून MPSCच्या सर्व इतर परीक्षार्थींना नेस्तनाबूत करण्याचा जो काही प्रकार चालू आहे तो आपल्याला या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. कारण कृषी सेवेचं आहे ॲडव्हर्टाईज जर आपण पाहिली तर ती आली आहे 18 फेब्रुवारी 2022 रोजी. लक्षात घ्या मित्रांनो, याच्या आधीची ॲडव्हर्टाईज आली होती 2018 साली, म्हणजे 4 वर्ष ॲडव्हर्टाईज आली नाहीये. जुन्या अभ्यासक्रमानुसार पोरं अभ्यास करतायत. त्यानंतर लक्षात घ्या, 18 फेब्रुवारी 2022ला ॲडव्हर्टाईज आली, कंबाईन ॲडव्हर्टाईज आली, कृषी सेवा, वनसेवा आणि अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षेसाठी. आणि बरोबर 8 दिवस आधी 11 फेब्रुवारी 2022 रोजी MPSCनं कृषी सेवा मुख्य परीक्षेचा नवीन सिलेबस दिला. लक्षात घ्या, 18ला परीक्षा झाल्यानंतर 22 पर्यंत कुठलीही ॲडव्हर्टाईज नाही आहे. म्हणजे ह्या मधल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्व जे जुन्या विद्यार्थ्यांनी इंटरव्ह्यू दिलते, मेन्स दिलते, नवीन पासआउट झालेले विद्यार्थी जुन्या मुख्य परीक्षेच्या सिलेबसनुसार तयारी करतायत. 16 जून 2021, 16 जून 2021 आयोग घोषणा करतंय की आम्ही वनसेवा, अभियांत्रिकी सेवा आणि कृषी सेवेची प्रिलिम्स कॉमन घेतोय, पण मुख्य परीक्षेत काही बदल केलेला नाही, सिलेबस तोच आहे. पोरांनी पुन्हा अभ्यास करायला चालू केला आणि फक्त ॲडव्हर्टाईज यायच्या आधी 6-7 दिवस म्हणजे 11 फेब्रुवारीला MPSCनं नवीन सिलेबस दिला. बरं, नवीन सिलेबस दिलाय तर तो सिलेबस कसा दिला ते पण समजून घ्या. नवीन सिलेबस कसा दिला होता तर इथे लक्षात घ्या, ॲग्रीमेन्स जी आहे, ॲग्रीमेन्स ही एकूण 400 मार्क्सची होती दोन पेपरमध्ये. पेपर 1 कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे. याच्यामध्ये ॲग्री आणि ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग असे दोन सिलेबस आहेत. ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग लक्षात घ्या, ॲग्रिकल्चरचा 200 पैकी, हा 200 पैकी 120 गुणांचा BSc ॲग्रीचा सिलेबस आहे, 80 गुणांचा BTech agriculture इंजिनिअरिंगचा सिलेबस आहे. त्यानंतर पेपर सेकंडमध्ये, पेपर सेकंड हा ऑप्शनल आहे, ऑप्शनल आहे आणि ऑप्शनल कोणते आहेत? BSc agree हा 200 मार्काचा एक ऑप्शनल आहे आणि BTech agriculture engineering हा 200 मार्काचा एक ऑप्शनल आहे. 400 पैकी 320 मार्काचा ऑप्शनलला धरून BSc ॲग्रीचा सिलेबस आहे आणि 280 मार्काला BTech agriculture इंजिनिअरिंगचा सिलेबस आहे. आणि जो MPSCनं 11 फेब्रुवारी 2022ला सिलेबस तयार केला किंवा नवीन पब्लिश केला, कुठलीही कमिटी बसवली नाही बसवली देव जाणे, हा सिलेबस जो बदल केला आहे तो मार्क्स वेटेजमध्ये बदल बघा कसा केला. नवीन सिलेबसमध्ये सर्व अभ्यासक्रम हा कंपल्सरी करण्यात आला, कंपल्सरी करण्यात आला. पूर्वी जो 320 मार्काचा सिलेबस होता BSc ॲग्रीचा आणि 280 मार्काचा BTech ॲग्रीचा होता, तो सिलेबस 248 मार्काचा सिलेबस करण्यात आला BSc ॲग्रीचा 400 पैकी आणि BTech agriculture इंजिनिअरिंगचा करण्यात आला 16 मार्काचा. चलो कर लो कुछ भी, आप सब आउट ऑफ मार्क्स लेंगे तो भी आपका सिलेक्शन नहीं होने वाला है. अशा पद्धतीच्या MPSCच्या कुरापती ज्या आहेत त्या आज न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. म्हणजे जी चीड आहे, ज्या लोकांनी 4-4 वर्ष अभ्यास केला आम्ही आणि त्यानंतर MPSCनं अशा मागच्या दारानं किंवा MPSCचे तत्कालीन अध्यक्ष यांची डिग्री BSc agree होती, BSc agree होती, ही इथं बाब जी आहे ते सांगायला पाहिजे जाणीवपूर्वक. आणि यांच्याच कालावधीमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की हा IFSचा सिलेबस तयार करण्यात आलेला आहे आणि हा सिलेबस जर त्यांच्या काळात तयार करण्यात आला असेल तर याच्यामध्ये मोठी गोष्ट काही नाही आहे, कारण या ठिकाणी कृषी सेवेमध्ये ह्या दोन्ही परीक्षेत 2022 आणि 23च्या ज्या 417 पदं भरती करण्यात आलेत त्यापैकी 99% सर्व पोस्ट ह्या फक्त BSc ॲग्रीच्याच विद्यार्थ्यांना मिळालेल्या आहेत. त्याच्यामधल्या 7 इतर फॅकल्टीवर भयानक अन्याय झालेला आहे. या विरोधामध्ये ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी 6 महिने कॉलेज बंद ठेवलं. त्यानंतर विविध लोकांना भेटले, सगळ्यांना निवेदनं दिले, सगळ्यांनी एकानेही त्याच्याकडं लक्ष दिलं नाही. सर्वांनी त्याच्याकडं कानाडोळा केला, लक्ष दिलं नाही आणि ॲग्रिकल्चर इंजिनियरला त्यावेळेला अपरिहार्य कारणास्तव न्यायालयात धाव घ्यावी लागली. आणि आज घडला हे प्रकरण म्हणजे 417 अधिकाऱ्यांची पोस्टिंग ही न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आणि म्हणूनच MPSCच्या या धोरणाकडे सगळ्यांना लक्ष द्यायची गरज आहे. इथे कृषी अभियंते शिकार झालेले आहेत, इतर ॲग्रिकल्चरच्या सर्व फॅकल्टी शिकार झालेल्या आहेत. टार्गेट आहे वनसेवेतून इतर सर्व जे काही फॅकल्टीज आहेत त्यांना नेस्तनाबूत करण्याचा. लक्षात घ्या, हा माझा आरोप आहे. जर हे चुकीचं असेल तर MPSC न स्वतःचं जस्टिफिकेशन द्यावं. अशा पद्धतीचा ड्राफ्ट जो आहे तो मी MPSC ला देखील मेल करतोय. MPSC ला यापूर्वी देखील आम्ही विचारणा केलेली आहे, परंतु MPSC न कुठलंही उत्तर दिलं नाही. MPSCचं एकमेव धोरण म्हणजे MPSC ला जर आम्ही वेळ मागवतला तर MPSC वेळ देत नाहीये. MPSC ला RTI खाली माहिती मागितली तर MPSC RTI खाली माहिती देत नाहीये. तर एक सामान्य विद्यार्थी म्हणून परीक्षेचा अभ्यास करायचा सोडून द्यायचं का? अशा पद्धतीचे अनंत प्रश्न जे आहेत ते एक सामान्य परीक्षार्थींच्या मनात आहेत. म्हणून MPSCचा अभ्यास करणारे आणि वनसेवेसाठी इलिजिबल असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी याची दखल घेतली पाहिजे. चला थांबूया. जय हिंद.